अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस जून दोन हजार पंचवीस आज आहे योगिनी एकादशी. या योगिनी एकादशी ते आषाढी एकादशी या पंधरा दिवस रोज या स्तोत्राचं पठण नक्की करा. यंदा सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे, म्हणजेच आषाढी एकादशीला पंधरा दिवस उरलेले आहे. अनेक ठिकठिकाणाहून वारकरी वारीसाठी पंढरपूरला निघालेले आहेत आणि या सोहळ्यात आपल्याला प्रत्यक्ष सहभागी होता आले नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नका. तर आज योगिनी एकादशी ते आषाढी योग एकादशी रोज एक वेळ ठरवून न चुकता हे स्तोत्र नक्की पठण करा किंवा श्रवण करा. या स्तोत्रात प्रचंड ताकद आहे आणि ते नुसते ऐकले तरी अनेक लाभ होणार आहे. तर कुठलं ते स्तोत्र आहे, कसं म्हणायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे आज योगिनी एकादशी, आजपासून आषाढी एकादशी या पंधरा दिवस या स्तोत्राचं नक्की पठण करा, जेणेकरून सुख समृद्धी देणारी आणि दुःख दैन्य दूर करणारी एकादशी अशी ही योगिनी एकादशी ओळखली जाते. हे व्रत करण्यासाठी उपवास तर करायचा असतोच, शिवाय त्याला उपासनेचीही जोड असायला हवी. एकादशीच्या उपासनेसाठी स्तोत्र सांगितलं आहे ते म्हणजे विष्णू विष्णू सहस्रनाम. ते केवळ एकादशीपुरते म्हणायचे, ऐकायचे नसून ते अगदी रोज म्हटलं पाहिजे, तरच त्याचा लाभ होईल. कसा ते देखील आपण जाणून घेणार आहोत. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं नाव घेताच त्याचे व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, तसंच भगवान महाविष्णूंच्या या एक हजार नामामधून त्यांचं वैविध्यपूर्ण कार्य डोळ्यासमोर येतं. विष्णूंच्या नावाबरोबर त्यांच्या कार्याचीही उजळणी व्हावी या हेतूने महाभारत कालापासून विष्णू सहस्रनाम स्तोत्र अगदी मोठ्या भक्तिभावाने म्हटलं जातं. महाभारताच्या बघा काळात देखील दानधर्म पर्वामध्ये या विष्णू सहस्रनामाचा स्तोत्राचा उल्लेख आहे. तर या, या रोज विष्णू सहस्रनाम जे आहे ते म्हणायचं आहे.
बघा, जे जेव्हा भीष्माचार्यांनी युधिष्ठिराने विचारले, सर्व जगामध्ये एकच देव कोणता आहे, कोणत्या देवाची भक्ती केली असता मनुष्याचे कल्याण होऊ शकते, सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म कोणता आणि कोणत्या दैवताचा जप केला तर मनुष्य जन्म मरणाच्या फेऱ्यातून आणि संसार बंधनातून मुक्त होतो. त्यावर भीष्माचार्य म्हणाले होते की भगवान पुरुषोत्तमाचे सहस्रनाम निरंतर आहे. ते निरंतर घेतले असता मनुष्य हे दुःखावर मात करू शकतो, अगदी कुठल्याही दुःखावर मात करू शकतो. हे स्तोत्र सर्वांना हितकारी आहे, त्याने पुण्य प्राप्त होतं, अगदी प्राणीमात्रांची कीर्ती वाढवणारे आहे, मन शांत देणारे. हे त्याचे नित्य पारायण करण्याने मनुष्य सर्व क्षेत्रात यशस्वी होतो. भीष्माचार्य हे वर्णन सांगत असताना भगवान श्रीकृष्ण देखील तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या वक्तव्याला अनुमोदन देत होते. त्यामुळे या स्तोत्राचं आवर्जून पठण किंवा श्रवण करा. तर बघा, जो विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण करतो त्याचे काहीच अशुभ असं होत नाही. त्याला लक्ष्मी, धैर्य, आत्मसुख प्राप्त होऊन त्याचा स बघा तो प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होत असतो. विष्णू सहस्रनामाचे अनेक असे फायदे आहेत. आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय प्रश्नांतून मार्ग मिळतो. गर्भधारणेसंबंधित काही समस्या असतील तर त्या दूर होतात. गर्भसंस्काराच्या वेळी स्तोत्र ऐकलं असता बालकावर चांगले संस्कार होतात. त्याचबरोबर ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्रनामाचे पठण केल्यामुळे मन शांती लाभते, भय कमी होतं, प्रत्येक संकटावर मात करण्याचं बळ मिळतं. मुलांच्या अभ्यासात मन लागत नसेल तर घरात, त्याचबरोबर घरात वादविवाद, भांडणं, कटकटी होत असतील तर विष्णू सहस्रनामाचे सामूहिक पठण करावं, निश्चित त्याचा लाभ होतो. तर या विष्णू सहस्रनामाचं पठण कसं आणि कधी करायचं आहे तर बघा, कोणत्याही स्तोत्राचं पठण हे स्पष्ट उच्चार अतिशय महत्त्वाचा असतात, तरच स्तोत्राचा योग्य परिणाम होतो. हे मंत्र उच्चार अगदी मोठ्याने म्हटल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मनावर तसंच तनामनावर सकारात्मक बदल दिसून येतो. स्तोत्र पाठ नसेल तर तुम्ही बघा, अगदी यूट्यूबवर विष्णू सहस्रनामाचे स्तोत्र अनेक व्हिडिओ उपलब्ध आहे. रोज सायंकाळी दिवे लागण्याची जी वेळ आहे त्या वेळेला तुम्ही मोठ्या आवाजात हे स्तोत्र लावावं. त्याचबरोबर स्तोत्र केवळ कानावर पडून उप फक्त उपयोग नाही, तर त्याचे शब्द जे आहे ते डोळ्यांसमोर असले तर लक्ष विचलित होत नाही. म्हणून स्तोत्र श्रवण करण्याबरोबर हातात जर पोथी घेऊन त्याचे नित्य पठणही करावं, म्हणजे मन जे आहे ते एकाग्र होण्यास नक्कीच मदत होते. अधिक मासात एकशे आठ वेळा हे स्तोत्र म्हणण्याचा संकल्प केल्यास अधिक लाभ होतो असा अनेक भा भक्तांचा अनुभव आज आहे.
सत्यनारायण पूजेत विष्णू सहस्रनाम घेतले जाते, म्हणून अधिक मासात अनेक ठिकाणी सत्यनारायण पूजेचे आयोजन केलं जातं. आपणही योगिनी एकादशीच्या या सुमुहूर्तावर या स्तोत्राचं पठण सुरू करूया. त्याचबरोबर बघा, तुम्ही या योगिनी एकादशीला या दिवशी नाही शक्य झालं, तुम्ही जेव्हा केव्हा हा व्हिडिओ बघाल ना तेव्हापासून या स्तोत्राच्या पठणाला श्रवणाला सुरुवात करा आणि चमत्कार बघा. भगवान विष्णू विष्णूंची अखंड कृपा तुमच्यावर होईल, तुमच्या कुटुंबावर होईल, कुटुंबाची प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.